हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
नमस् हॅलो.
बोला, बोला. हां, बोला ना ताई. बोला.
हा, बोलतोय बोलतोय हा.
हं.
हॅलो.
हां, बोला ताई.
नमस्कार, मी सांगली जिल्ह्यातन बोलतोय.
अनुभव शेअर करायचा आहे का ताई?
होय होय.
हां, अच्छा. नाव काय ताई?
मी मी एक वेळा केला होता अनुभव शेअर, नाव नाही सांगत.
बरं, बरं, बरं.
मागे एकदा मी केला होता अनुभव शेअर.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां. आता काय आला ताई अनुभव?
मुलगा व्यसन करतोय म्हणून केला होता, आठवतंय का तुम्हाला बघा.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
मग हे बघा, सगळं आता रुटीन बसले, सगळं म्हणजे सगळं रुटीन व्यवस्थित आहे, सगळं चांगलं आहे.
अरे वाह! कुठून सेवा घेतली ताई?
सेवा काय कुठून कुठं घेतली, केंद्र दादांनी की दिली होती.
हां, हां.
आणि असं मनानं पण आम्ही हे बघून करत होतो.
अरे वाह!
आणि हे केलेलं पण का नाही, मुलाचं व्यसन सुटायला तयार नाही, पाक सुटलेलं व्यसन अहो.
अरे वाह! सुटलं?